नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आज आपण विरारला आलेलो आहे. अ, रिक्षा टॅक्सीचं भाडं वाढलं आहे का? तर भाडं वाढलं आहे, निर्णय झालेला आहे, परंतु अंमलबजावणीचा झालेला नाही. परंतु अ, वसई विरार नगरपालिकेतील जनतेने काही टेन्शन घ्यायचं काम नाही, कारण ह्या निर्णयात शेअर रिक्षाचं कुठलंही भाडं वाढलेलं नाही. त्याच्यामुळं इथं भाडं वाढायचाच काही प्रश्न आहे. अ, म्हणजे अजून अ, मीटरच्या रिक्षांचं भाडं वाढलं आहे, त्यांच्यात अजून काही बैठकी वगैरे झालेल्या नाहीत, अंमलबजावणीची तारीख ठरलेली नाही. त्याच्यामुळं वसई विरारच्या जनतेला काहीही टेन्शन नाही. जिथं शेअर रिक्षा चालतात त्यांचं भाडं वाढलेलं नाही, हे प्रत्येकानं लक्षात घ्या. आता वसई विरारच्या रिक्षांचं सुद्धा त्या मीटरनंच चालवाव्या लागणार आहेत. जे आता भाडं वाढेल अ, ते त्यांचं ऑनलाईनला मीटर दिसणार आहे, मीटरप्रमाणे त्यांना ते व्यवसाय करावा लागेल. त्याच्यामुळं मीटरचंच भाडं वाढलं आहे. मीटर कॅलिब्रेशनची अजून काही मुदत फिक्स झालेली नाही, कायदेशीर प्रक्रिया आहेत. आर टी ओवाल्यांनी खाली नुसतं बोंबाबोंब केली भाडं भाडं, पण शेअर रिक्षाचं कुठलंही भाडं वाढलेलं नाही, हे मात्र प्रत्येकानं लक्षात घ्या. मग ते पालघरचं असून द्या शेअर रिक्षाचं, नालासोपाऱ्याचं असून द्या, वसईचं विरारचं असून द्या, तर मुंबईतलं शेअर रिक्षाचं असून द्या, कुठल्याही शेअर रिक्षाचं भाडं वाढलेलं नाही. प्रवाशांनी हे लक्षात घ्या. आणखीन अ, लवकरच आदेश निघतील मीटर कॅलिब्रेशनचे, मग मात्र ह्यांना मीटर कॅलिब्रेशन करून मीटरनं व्यवसाय करावा लागेल. तर धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.